विश्व हिंदू परिषदेच्या मागणीला मोठं यश आलेलं आपल्याला पाहायला मिळते. जसं की आपल्याला माहिती आहे, राष्ट्रवादी शरद पवार गट जो आहे त्यांनी 4 चिन्हांची मागणी केली होती आणि त्यातलंच एक चिन्ह म्हणजे वटवृक्ष देखील होता. विश्व हिंदू परिषदेचं देखील चिन्ह हे वटवृक्षच आहे. त्यांनी याबाबतचा पाठपुरावा करत निवडणूक आयोगाला पत्र दिलं आणि सोबतच त्यांना ते चिन्ह देऊ नये अशा प्रकारची मागणी देखील केली होती. याच विषयावरती सविस्तर बोलायला आपल्याबरोबर विश्व हिंदू परिषदेचे ग्राम विकास मंत्री आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया आणि त्यांच्याकडनं याबाबत ती अधिकतर माहिती घेऊया. दादा, काय सांगाल, तुमच्या मागणीला यश आलेलं देखील पाहायला मिळतंय. जे वटवृक्ष होतं ते आता देण्यात येणार नाही अशा प्रकारची बातमी देखील माध्यमांमध्ये झळकते, काय प्रतिक्रिया द्याल?
मुळात आम्ही गेली विश्व हिंदू परिषद 60 वर्षांपासून संपूर्ण भारतभर आणि विश्वामधल्या अनेक देशांमध्ये एकदम अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते आणि विश्व हिंदू परिषदेचं बोधचिन्ह हे वटवृक्ष आहे. आणि आत्ता आपण बघितलं की शरद पवार गट जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे त्यांनी आता त्यांच्या सिम्बॉलसाठी म्हणजे वटवृक्षासाठी त्यांनी मागणी केली होती, परंतु विश्व हिंदू परिषदेने पूर्ण देशभरामध्ये एक मोठं आंदोलन केलं आणि मग आपण सर्वांनी लीगलसुद्धा याच्यामध्ये एक मागणी केली की आपण हे जे वटवृक्ष चिन्ह आहे हे राष्ट्रवादी काँग्रेस गटाला मिळू नये. आणि आत्ताच आपल्याला सर्वांना एक बातमी कळतीये की निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला हे वटवृक्ष चिन्ह देण्यास मनाई केलेली आहे. त्याच्यामुळं हा आमच्या विश्व हिंदू परिषदेच्या लढ्याचं यश आहे.
साधारण 8 फेब्रुवारीला अनेक माध्यमातून आम्ही असं बघितलं होतं की शरद पवारांनी आणि त्यांच्या पक्षाने वटवृक्ष हे जे चिन्ह आहे हे पक्षाला मिळावं अशी निवडणूक आयोगाला विनंती केलेली होती. त्यांच्याकडे ते ऑप्शन्स होते. पण साधारण जेव्हा आम्हाला हा न्यूज कळली, आम्ही साधारण 2 दिवसापूर्वी आम्ही निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना आम्ही मेलद्वारे कळवलं की विश्व हिंदू परिषद साधारण 1964पासनं आपल्या संपूर्ण भारतामध्ये कार्य करीत आहे. ते सामाजिक उन्नतीसाठी हिंदूंच्या कार्य करीत आहेत. असा वटवृक्ष जो आहे हा हिंदूंच्या म्हणजे विश्व हिंदू परिषदेचा सुरुवातीपासून सिम्बॉल आहे आणि तो रजिस्टर्ड आहे. त्याच्यामुळे हा सिम्बॉल वटवृक्ष जो आहे हा कुठल्याही राजकीय पक्षाला देण्यात न यावा, मग तो राष्ट्रवादीकडे असो किंवा अन्य कुठलाही असो. त्याच्यामुळे आम्ही त्यांना एक विनंती अर्ज मेलद्वारे आम्ही निवडणूक आयोगाला कळवलेला आहे. त्यांनी त्याच्यावरती आम्हाला प्रतिसाद देऊन आमची जी पोच आहे ती घेतलेली आहे. आणि आज निवडणूक आयोगाकडनं आम्हाला विशेष म्हणजे माहिती आलेली आहे की वटवृक्ष हा जो चिन्ह आहे त्यांनी शरद पवार आणि त्यांच्या पक्षाला दिलेला नाही आहे. त्याच्यामुळे विश्व हिंदू परिषदेसाठी ही मोठी उपलब्धी आहे. संपूर्ण आमची लीगल टीम सोबतच आमचे प्रांताचे जे लीगल ॲडवायझर आहे, प्रमुख आहेत ॲडव्होकेट सोम यादव यांचा सुद्धा पुढाकार त्यांनी घेतलेला आहे. आणि आमचे प्रांतमंत्री ॲडव्होकेट सतीश गोरडे सर यांनीसुद्धा या विषयाला धरून अनेक मोठे काम केलेले आहे.
विश्व हिंदू परिषदेने राष्ट्रवादी शरद पवार गटाला जे आहे ते बोधचिन्ह हे न देता ते तिथंच खंडित करण्यात आलेलं आहे. आणि अशाच प्रकारच्या काही बातम्या आणि काही माहिती मगाचपासून आपल्या सर्वांकडेच फिरताना देखील आपल्याला पाहायला मिळते. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क.